अंकुलगा राणी शाळेतील विद्यार्थ्यांचे खासदार डॉक्टर काळगे यांनी केलं स्वागत. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे रमले शाळेतील बालपणीच्या आठवणीत. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अंकुलगा राणी येथे दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद लातूरच्या वतीनं यावर्षी प्रवेश प्रवेशोत्सव कार्यक्रम नवागतांचे स्वागत पहिल्या दिवशी मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश वाटपाचे नियोजन करण्यात आले आणि यावर्षी कार्यक्रमात लोकप्रतिनिधी, सनदी अधिकारी यांचा मोठा सहभाग या कार्यक्रमात होता. यावर्षी राणी अंकुलगा शाळेत प्रवेशोत्सवासाठी खासदार भूमिपुत्र डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पवार, गटशिक्षण अधिकारी अनिल पागे हे उपस्थित होते. प्रवेशपत्र विद्यार्थी आणि मान्यवरांनीचे सजवलेल्या बैलगाडीतून ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीने जल्लोषात मिरवणुकीने शाळेत आगमन झाले. विद्यार्थी लेझिम टिपरीच्या तालात नाचत होते. पारंपरिक वेशभूषेत मुले प्रवेशदिंडीत सहभागी झाले होते. मान्यवरांचा सत्कार तुळस बुक आणि बुके देऊन करण्यात आला. शंभर टक्के विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके मान्यवरांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. अनिल पागेसाहेब, प्रमोद पवार साहेब यांनी शाळेच्या वाटचालीबद्दल सगळ्यांची प्रशंसा केली, शुभेच्छा दिल्या. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेबांनी शाळेतील आपल्या बालपणीच्या आठवणी काढल्या. नवागतच्या स्वागताने नवागत भारावून गेले आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विठ्ठलराव वाघमारे यांनी, आभार मुख्याध्यापक अनंत डोंगरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवान कांबळे तर प्रमुख पाहुणे सरपंच प्रतिनिधी गणेश गुराळे, उपसरपंच प्रतिनिधी रामदास साकोळे, ज्येष्ठ नागरिक भाई बंडाप्पा काळगे, लक्ष्मण तात्या जागले, बलभीम गुराळे, ओंकार पाटील, विकासभाऊ जागले, माणिक गायकवाड, नागनाथ काळगे, अरुण काकडे, वैशंपायन जागले, एकनाथ हारगे, ग्रामसेवक दिनकर बोयने, किशन काकडे, पत्रकार राजकुमार काळे, अंजिता तांबरवाडे, शिल्पा कांबळे, भाऊराव फुलारी, माधव टोंपे, माधव बंडगर, दिलीप गुराळे, पालक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षक हांडे रुपाली, मंगल पाटील, शिवाबाई साकोळे, कल्पना कलोरे, महादेवी सूर्यवंशी, दिलीप देवशेटे, मंगलते गुराळे यांनी परिश्रम घेतले.